नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर जो प्रश्न दिसतोय ना तो 2024 ला पोलीस भरतीला आलेला आहे. आणि हो, तो सोडवायचा कसा, त्याचा शॉर्टकट काय तो मी तुम्हाला सांगणार आहे. उत्तर तुमचं चुटकीत येणार आहे. कसं, प्रश्न समजून घ्या. दोन संख्यांचा गुणाकार 30 आहे. ताण घ्यायचा आणि गुणाकार किती राहू काही घेणं देणं नाही. त्यांच्या वर्गाची बेरीज किती भाऊ? 61. लिहून घ्या. भलं मोठं वर्गमुळाचं चिन्ह दिलं, 61 लिहिलं. अधिक काय करायचं सर, गुणाकार किती बाळांनो? 30 आहे. 30ची डबल करा, किती झाले? 60. मग मला सांगा 61 मध्ये 60 मिळवले किती येतात? 121. आणि वर्गमुळाचा नियम आहे, हा 121 कुणाचा वर्ग आहे? 11चा. म्हणजे तुमचं येणार उत्तर किती? 11, पर्याय तिसरा. विद्यार्थी मित्रांनो, भरती म्हटलं की महत्त्वाचे असतात PYQ, मागील वर्षी झालेले प्रश्न. ते जर तुम्हाला शॉर्टकट आणि डिटेल मेथडमध्ये पाहिजे असेल ना, तर आजच जायचंय प्ले स्टोअर वरती, Krishna Didore किंवा KD sir नावाचं ऍप्लिकेशन घ्यायचंय. तुमच्यासाठी खास महाराष्ट्रात प्रथमच एकलव्य स्पेशल पोलीस भरती PYQ batch launch केलेली आहे. ही बॅच जायची आणि घ्यायची. आणि हो, पुढचं उदाहरण सोडवा, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.